आहे की नाही सुंदर ठिकाण मित्रांनो, पुण्यापासुन फक्त हाकेच्या अंतरावर. तर मित्रांनो, आपला प्रवास हा सकाळी तळेगावपासून शिरोली फाटा, तिथून पुढे पाईट आणि पाईट गावामधनं चौकामधनं आपण उजवीकडे जर वळलो तर आपण इथपर्यंत येऊन पोचतो. सुरुवातीलाच आपल्याला हा घाट रस्ता लागतो आणि तो देखील एकदम थ्रिल देणारा. तर ह्या ठिकाणाबद्दल आपण अजून जाणून घेऊया, परंतु त्याच्या आधी आपण थोडंसं थांबू, थोडा आर आराम करू, गाडीला देखील थोडासा आराम करूया, आराम करू द्या आणि मग पुढे निघूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी Santosh hule. तर आज आपण आलो आहे खेड तालुक्यामधील हे निसर्गरम्य ठिकाण कुंडेश्वर या ठिकाणी. समोर दिसतंय हे पाईट गाव, छोटं टुमदार, त्याच्या पलीकडे हा डॅम आहे करंजविहिराचा तो. हे निसर्गरम्य ठिकाणी हे आहे कुंडेश्वराचं, कुंडेश्वर महादेवाचं डोंग मंदिर. कुंडेश्वर महादेवाचं मंदिर समोर समोर आहे, डोंगरावरती आहे. तर आपण आत्तापर्यंत हा समोरचा घाट, हा समोरचा घाट सोडून वरती आलो आहे. घाट बरोबर भरपूर स्टीप आहे, गाडी चांगली असेल तर वरती येते व्यवस्थित. छान आहे ना. चला जायचं आपल्या मंदिराकडे, घेऊया कुंडेश्वर मंदिराची माहिती देखील आपण. की आपल्याबरोबर जी आजला मंडळी आहेत, फोटो बिटो काढण्यात रंग आहेत, गाडीमध्ये आले तरी दमलेली आहेत. मित्रांनो, खरंच घाट एवढं भरपूर स्टीप आहे. येणार असाल तर सावकाश या आणि गाडीची कंडिशन चेक करूनच या, कारण आपली गाडी अजून देखील तेवढीच गरम आहे जेवढी आपण वर चढून आल्यानंतर देखील. अरे बघ ना किती हिरवाईने नटलेला डोंगर आहे हा. हा आहे की नाही? मग मित्रांनो, एवढा सुंदर प्रदेश आहे, सुंदर हिरवाईने नटलेला आहे, परंतु जे हौशे गौशे नवशे जे फिरायला येतात ती लोक हे अशाप्रमाणे कुठेही कचरा करतात. आता बघ, ते समोर फिरायला गेलेत, हां, असे कचरा करून जाणारी मंडळी आहेत. कचऱ्यापासून मुक्त, खरंच मन विषण्ण होतं. अशा ठिकाणी देखील लोक येऊन येत ना, आज देखील कचरा करूनच जाणारी जास्त भेटतात, साफसफाई करणारे कमी भेटतात. हां, एवढा छान वॉटरफॉल आहे इथे. पावसाळ्यामध्ये असं सौंदर्य हे पाहण्याजोगं असतं, एवढा सुंदर आहे. हां, परंतु लोकांना त्या गोष्टीचं त्या गोष्टीची किंमत नाही आहे. आहे का नाही? किती छान आहे पूर्ण एरिया हा. खेड तालुक्यामधील हे कुंडेश्वर मंदिर. कुंडेश्वर मंदिराचा इतिहास जर जाणून घ्यायचं झालं तर भरपूर मोठा आहे. आहे की नाही? डान्स करा, डान्स करा. अरे वा, अरे वा. वॉटरफॉल पाहून झाल्यावरती ही दमलेली माणसं नाश्ता करायला बसलेत, मांडीवर मांडी टाकून. आहे की नाही? बाय कर, बाय. हाय कर बेटा, हा हाय कर, हा हा. तर ही अशी आहेत, तर नाश्त्यासाठी सगळी बसलेली आहेत. चला आता नाश्ता झाला आमचा, निघूया. इथून पुढे जायचं आता मंदिराकडे, जे प्रसिद्ध कुंडेश्वर मंदिर आहे. ते मंदिर पाहण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. गाडी समोर तिथं पार्क केली आहे. पावसाळ्यामध्ये चालू असणारा मोठा धबधबा तो समोर खाली तिथे आहे. आणि आता पाऊस कमी असल्यामुळे छोटे छोटे असे वॉटरफॉल आहेत तिथे. ही अशी छोटी छोटी मंडळी मजा मारतात आहे पावसामध्ये. या साईडने आपण आल्यावरती प्रथम डाव्या बाजूस इथे गोशाळा आहे ट्रस्टची, आणि गोशाळेच्या समोर हे कुंडेश्वराचं मंदिराचं गेट. मित्रांनो, कुंडेश्वर मंदिराचे सध्या तरी काम चालू आहे. मंदिरासमोर पुरातन नंदी, तर सभा मंडपात नव्या स्वरूपातील नंदीचे दर्शन घेऊन आपण प्रशस्त सभा मंडपात येतो. तर चला प्रथम आपण कुंडेश्वर महादेवाचे दर्शन घेऊ. हर हर महादेव. चला.
मन-, मंदिराजवळ आज देखील हे अन्नदान चालू आहे. खिचडी वाटप आहे, चहा आणि खिचडी भेटतीये. हे को-, कुणातर्फे आहे? ट्रस्टीतर्फेच आहे का? फ्रीमध्ये सगळ्यांना. पूर्ण श्रावण महिना असते का? पूर्ण श्रावण महिना. अरे वा, छान आहे. तुमचं काय नाव? सोमनाथ जाधव. आहे, हा आहे कुंडेश्वर भगवान महादेव. हा निसर्गाने नटलेला सुंदर असं हे मंदिर आता हे नवीन रूपामध्ये साकार होत आहे. हे बॅक साईडला हा जो छोटासा ट्रॅक आहे, आता आपल्याला का टायमाच्या हिशोबाने जाता येणार नाही, पण वरती जर गेलं तर समोर इथे बा इथे दिसत असेल हे, तर समोर या शिडी मार्ग आहे. या शिडी मार्गाने जर वरती गेलं तर वरती एक दीपमाळ आहे आणि हा खेड तालुक्यातला दोन्ही नहरांमधला प्रदेश आपल्या नजरेस येतो. इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बसवले, व्यायामासाठी बसवलेली आहे. भरपूर अशी प्रशस्त जागा आहे मंदिराची. त्या आधी आपण आलो होतो कुंडेश्वरला, हे साधारणतः मला वाटतं मे महिन्यामध्ये आलो होतो. त्यावेळेला काय आपल्याला करवंद खायला भेटली नाही, परंतु हे ह्या जंगलामध्ये, ह्या एरियामध्ये ह्या भरपूर करवंदाच्या जाळ्या आहेत. करवंदाच्या सीजनला जर आलं तर या ठिकाणी करवंद हा रानमेवा खायला देखील भेटेल. आणि, अ, जर जानेवारी फेब्रुवारीमध्ये मेमध्ये येणार असाल इकडे तर येताना जर वैरण जर घेऊन आला तुम्ही, गुरांना खाद्य जर घेऊन आलात तर एक, अ, चांगलं सत्कर्म होईल. कारण या ठिकाणी मला वाटतं किती गुरं असतील?
शंभर काय
हा, शंभर एक गाया असतील इथे. मोठी गोशाळा आहे. त्या गायांना उन्हाळ्यामध्ये अन्नाची किंवा वैरणीची एक चणचण भासते. त्यावेळेला जर वैरण जर येताना आणली तर मला वाटतं एक चांगलं सत्कर्म आपल्या हातून घडेल. येताना कधी येताय तर नक्की या, एक गुरांसाठी चारा घेऊन. चला, आता आपलं देवदर्शन झालंय आणि आता आपण आपल्या परतीच्या मार्गाने निघतोय.
पुढे लोक चालेल दिसली
सुंदर असं हे निसर्ग रम्य कुंडेश्वर मंदिर आहे.
मग जायचं तिकडे? नको नको का रे? तिकडे जायचं का वर?
आहे की नाही छान एरिया?
वरती गेलं दिसेल.